स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
ईदुल मिलादुन्नबीच्या औचित्य साधून सकल मुस्लिम समाजातर्फे महारक्तदान शिबिर राबवण्यात आलंय. आरोग्य क्षेत्रात रक्ताचा मोठा तुटवडा असल्यामुळे आणि मानवी शरीरातील रक्ताची पूर्तता ही मानवी शरीरातच पूर्ण होऊ शकते, दुसरा कोणताच स्रोत सध्या तरी उपलब्ध नाही. याचं महत्त्व ओळखून मुस्लिम धर्मियांचे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि सल्लम यांच्या ईदुल मिलादुन्नबीच्या निमित्तानं शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी जिंतूर शहरातील सकल मुस्लिम समाजातर्फे जामा मस्जिद प्रांगणात महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये एकूण 1430 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. उर्वरित रक्तदाते उपस्थित असताना आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वेळेअभावी पुढील रक्तदान शिबिर बंद केले. ईद मिलादुन्नबी निमित्त सकल मुस्लिम समाज बांधव जिंतूर आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचे परभणी जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक झाले. समाजातील गोरगरीब रुग्णांना वेळेवर रक्त मिळावे यासाठी उपक्रमाच्या माध्यमातून शिबिर आयोजित करण्यात आले होते. विशेष म्हणजे शिबिरामध्ये संकलित होणारे रक्त हे फक्त शासकीय रक्तपेढीलाच दिले जाते, त्यामुळे गोरगरीब लोकांना या रक्ताचा फायदा होतो. या शिबिरात शहरातील युवक आणि मंडळांनी, महिलांनी मोठ्या प्रतिसाद देत सकाळी 9 वाजल्यापासून सुरू झालेले महारक्तदान शिबिर संध्याकाळी 9 वाजेपर्यंत सुरूच होते. या रक्तदान शिबिरामध्ये परभणी जिल्ह्यातील सर्वात जास्त रक्तदान 1430 झाले असल्याची माहिती परभणी आरोग्य विभागाचे अधिकारी यांनी दिली आहे.
दिनांक 13/9/2024 रोजी जिंतूर तालुक्यातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने ईद ए मिलादुन नबी निमित्त महारक्तदान शिबिराचं, आम्ही तर म्हणतो विक्रमी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. आणि या रक्तदान शिबिरासाठी आवर्जून प्रायव्हेट ब्लड बँक किंवा दुसरी कुठली ब्लड बँक न सांगता सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं की हे आपलं रक्त फक्त आणि फक्त गोरगरीब रुग्णांसाठी वापरण्यात यावं या उद्देशाने जिल्हा रुग्णालय परभणीच्या रक्तकेंद्रासाठी हे शिबिर आयोजित केलेलं होतं. आणि या रक्तदान शिबिरामध्ये आत्तापर्यंत 1400 प्लस रक्तसंकलन करण्यात आलं आणि आत्ताही रक्तदाते बाहेर उभेच आहेत, परंतु आज सकाळपासून सारखं रक्तदाते असल्यामुळे आम्ही कर्मचारीच्या वतीने कुठंतरी कमी पडलो आणि आम्हाला थकवा आल्यासारखा जाणवला. त्यामुळे आम्ही 1400 प्लसवर आम्ही रक्तसंकलन थांबवलं. त्याबद्दल रक्तकेंद्र जिल्हा रुग्णालय परभणीच्या वतीने जिंतूर तालुक्यातील सकल मुस्लिम समाजाचे आम्ही अभिनंदन करतो आणि यापुढेही असेच गोरगरीब रुग्णांसाठी सहकार्य करावे अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
हज़रत मोहम्मद पैगंबर इनके पैदाइश के मौके पर जुमा 13 सितंबर को सुबह 9 बजे से सकल मुस्लिम समाज के नौजवानों के तरफ से जामा मस्जिद अहाते के अंदर ब्लड डोनेशन कैंप रखा गया। सुबह 9 बजे से ये ब्लड डोनेशन कैंप चालू हुआ। अभी रात में 9 बजे अभी तक ये ब्लड डोनेशन कैंप चालू था, जिसमें लगभग 1400 से ज़ायद मुस्लिम नौजवानों ने अपना खून यहाँ पर जो है सो दान किया, जिसको ब्लड डोनेशन कहेंगे हम, ब्लड डोनेशन किया। और ये अभी हमारी परभनी की जो टीम थी सरकारी अस्पताल की, वो महकमे के डॉक्टर और उनके काम करने वाले वर्कर थक गए। मैं ये एक अपने अभिमान से ये बात कहूँगा कि हम नौजवानों को, जिंतूर के मुस्लिम नौजवानों ने इतना भर भर के साथ दिया कि हमें न चाहते हुए ये कैंप बंद करना पड़ रहा है। अभी इसमें लगभग 1400 से ज़ायद मुस्लिम नौजवान और हमारी माँ बहनों ने आकर ब्लड डोनेशन किया। मैं उन तमाम का तहे दिल से मेरी टीम की जानिब से शुक्रिया अदा करता हूँ। इंशाअल्लाह इसके आगे भी हम सकल मुस्लिम समाज ये बैनर के नीचे ही काम करेंगे और सब एकजुट होकर अपनी एकता दिखाएंगे।
स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.